मांघरगाव. मांघर या छोट्या गावास निसर्गाचे अमूल्य वरदान लाभले आहे. पश्चिमेस दिसणारा किल्ले प्रतापगड अतुल्य पराक्रमाची साक्ष देत उभा आहे, तर दक्षिणेस मकरंदगड उभा आहे. सोबतच कोयनेचा विस्तीर्ण असा जलाशय व उत्तरेस महाबळेश्वर शहराचा नयनरम्य परिसर असे मनाला भुरळ घालणारे गाव म्हणजे मांघरगाव.
नमस्कार मंडळी, BHATKANTI MAHARASHTRACHI या यूट्यूब चॅनलच्या एका नव्या एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत देशातील पहिलं मधाचं गाव मांघरगाव. सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुक्यातील हे एक छोटंसं गाव. गाव जरी छोटं असलं तरी वर्षाअखेरीस 25,000 किलो मध इथून उत्पादित केला जातो. म्हणजेच आपल्या भारतात दरवर्षी अखेर 1 लाख किलो मधाचं उत्पादन केलं जातं. त्यातील 25,000 किलो मध या मांघर गावातून उत्पादित केला जातो. मांघर गावातील मधुमक्षिका पालनामुळे येथे राहणाऱ्या लोकांच्या अर्थकारणात बदल झालेला आहे. प्रत्येकाला रोजगार निर्मिती प्राप्त झालेली आहे. तर इथे मधुमक्षिका पालन कसं केलं जातं हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत व येथे कोणत्या कोणत्या फ्लेवरचे मध मिळतात हेही आपण आज बघणार आहोत. सोबतच इथले शेतकरी पेट्या शेतामध्ये कशा लावतात, त्याचं व्यवस्थापन कसं केलं जातं, या सर्व गोष्टी आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, या गावचा व्हिडिओ बनवण्यामागचा मुख्य उद्देश म्हणजे या गावचा चित्ररथ येत्या 26 जानेवारीला दिल्ली येथे प्रदर्शित होणार आहे. आहे ना अभिमानाची गोष्ट. यासाठी जेव्हा आपण पेपरमध्ये वाचलं की मांघर गावाचा चित्ररथ येत्या 26 जानेवारीला दिल्ली येथे प्रदर्शित होणार आहे, आपण पटकन मांघर गावाकडे निघालो, कारण ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. तर बघूयात हे मांघरगाव कसं आहे. आपल्यासोबत आहेत मांघरगावच्या रहिवासी हर्षदा जाधव. तर ते आता आपल्याला पेट्या बघायला घेऊन जात आहेत. तर किती वेळ लागेल आपल्याला जायला?
थोडंच आहे, इथेच जवळ.
तर चला आपण बघूयात नेमकं मधुमक्षिका पालन कसं केलं आहे ते.
हे मधाचे जे बॉक्सेस, त्याला आणि बॉक्सेस असं म्हणतात, मधपेटी. तर अशा मधपेट्या आमच्या गावामध्ये म्हणजे प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल व्यवसाय शेतकऱ्यांचा. तर त्यांनी त्यांच्या अशा पेट्या ज्या असतात त्या जंगलामध्ये नेऊन लावलेल्या असतात आणि प्रत्येकाचा शेतीसोबत हा जोडधंदा असतो मधुमक्षिका पालन. तर त्यांनी हे बॉक्सेस नेऊन जंगलामध्ये लावलेले असतात आणि तिथे मधाचं उत्पादन करून मग ते इथे गावामध्ये आणलं जातं आणि मग ते बॉटलिंग करून कस्टमरपर्यंत पोहोचवलं जातं. तर हे असे बॉक्सेस असतात. तर हे हनी बॉक्सेस असतात. ह्याच्यामध्ये मधमाशा आपल्याला एकतर पकडून आणाव्या लागतात. तर त्यांच्यामध्ये तीन प्रकार असतात, एक क्वीन बी, वर्कर आणि ड्रोन, म्हणजे राणी माशी, कामकरी माशी आणि ड्रोन असे तीन प्रकार असतात. तर जे वर्कर आणि क्वीन बी असते ती फिमेल असते आणि ड्रोन असतो तो मेल असतो त्यांच्यामध्ये. तर वर्कर कलेक्शनचं काम करतात आणि ड्रोन आणि क्वीन बी फर्टिलायझेशनचं काम करतात. तर त्यांच्यामध्ये एक राणी माशी असते, तिला पकडून ह्या पेटीमध्ये सोडलं जातं आणि मग हे क्वीन गेट बोलतात, हे क्वीन गेट बंद केलं जातं कारण राणी माशी त्यांच्यामध्ये मेन असते. तर ती जर बाहेर गेली तर तिच्या मागे सगळ्या माशा वगैरे जाऊ शकतात, त्यामुळे हे क्वीन गेट बंद केलं जातं. आणि जे कामकरी माशा असतात त्यांची जी साईज असते ती लहान असते, तर ते ह्याच्यातून येऊ जाऊ शकतात.
त्या ह्याच्यामध्ये अशा लाकडी प्लेट्स असतात आणि त्या लाकडी प्लेट्समध्ये आपल्याला मेणपत्रा जे बोलतात म्हणजे बी वॅक्स असतं ते कलेक्ट करून त्याचा मेणपत्रा तयार केला जातो. कारण मधमाशांना त्याच्यावरती पोळं बांधणं सोपं व्हावं म्हणून ते मेणपत्रा तयार केला जातो. आणि मग ते प्रत्येक फ्रेमला लावून मधमाशी त्याच्यावरती पोळं तयार करते आणि बाहेरून फुलातून मोहरातून मध कलेक्ट करून पेटीमध्ये आणला जातो. आणि मग ते हे केल्यानंतर 15-20 दिवसातून जेव्हा शेतकरी आपापलं स्वतःचं इंडिव्हिज्युअल चेक करायला जातात जंगलामध्ये, पेटी ओपन करून मग ते मशीनमध्ये टाकून एक्स्ट्रॅक्शन करून गाळून बॉटलिंग केलं जातं. एवढी सिम्पल प्रोसेस आहे आपल्या इथे.
बर मॅडम, जे फ्लेवर असतात म्हणजे आता तुमचा तुळशीचा मध असेल किंवा जांभूळ मध असेल तर तो फ्लेवर कशा प्रकारे तयार केला जातो?
हा हा. तो तयार नाही, तो नॅचरली असतो. म्हणजे ज्या फुलातून मधमाशी कलेक्ट करते ना त्या फुलातून तो तसा मध हे होतो.
त्याची शेती पिकवली जाते.
म्हणजे स्पेसिफिक. हा, शेती नाही म्हणजे खरं तर आपल्याकडे ऑर्गॅनिक आहे, पूर्ण सेंद्रिय, जे जंगलामध्ये झाडं असतात ना त्यांच्या थ्रू केलं जातं.
बरं, मग या गावची लोकसंख्या म्हणजे एक 100 घरं आहेत असं तुम्ही म्हटला होता, तर प्रत्येकाचा हा व्यवसाय आहे, तर तो प्रत्येक जण मधुमक्षिका पालन करतो आणि त्यानंतर मध काढल्यानंतर तो कुठे कलेक्ट केला जातो?
हो हो. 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 तो एक्स्ट्रॅक्शन वगैरे जे मशीन्स असतात ना ते घेऊन जंगलामध्ये जाऊन तिथे कलेक्शन करून इथे गावचं आमचं एक विक्री केंद्र आहे तिथे आणलं जातं. म्हणजे संपूर्ण गावचं एकच विक्री केंद्र आहे, तर तिथे आपण बॉटलिंग वगैरे करून कस्टमरला आपण पुढे हे करतो, दिलं जातं.
बर, मग आता जे पुणे मुंबईचं जे पब्लिक येतं ते पाचगणी महाबळेश्वर या ठिकाणी जो मध घेत असतो त्याच्यापेक्षा कितीतरी चांगला मध हा मांघर गावात मिळतो.
हम्म. हा. हा. हा.
म्हणजे आम्ही आमच्या युट्यूबच्या माध्यमातून त्या लोकांना असं सांगायचं आहे आम्हाला की तुम्ही जर तिकडून मध घेत असाल तर त्याच्यापेक्षा 8 किलोमीटर पुढे येऊन मांघर गावातून तो कधीही घ्यावा.
हा. हो, पूर्ण आपला सेंद्रिय ऑर्गॅनिक मध असतो.
बर,
म्हणजे त्याच्यामध्ये कुठलीही भेसळ वगैरे न करता आपण पूर्ण सेंद्रिय मध काढतो.
पण मॅडम एखादी आम्हाला पेटी ओपन करून तुम्ही दाखवू शकाल काय?
ओपन का? मिळेल की ओपन करून.
पण मला असं विचारायचं होतं की हा जो मधुमक्षिका पालन आहे तर याच्यातून 4 जणांचं कुटुंब चालू लागेल एवढं पेमेंट मिळतं का?
हा. हा, म्हणजे जर फुलोऱ्यावरती अवलंबून आहे खरं तर, निसर्गावरती. जर जंगलामध्ये चांगला फ्लॉवर असेल प्रत्येक जर झाडाला, तर मग ह्याच्यातून 15 दिवसातून किंवा महिन्यातून 2 ते 3 किलो आरामात निघतो मध एका पेटीतून. तर अशा प्रत्येकाकडे 20, कुणाकडे 30, कुणाकडे 50 अशा प्रत्येकाच्या पेट्या असतात.
ठीक आहे.
त्यांनी ट्रेनिंग घेऊन विकत घेतलेल्या असतात पेट्या आणि त्याच्यावरती त्यांचं हे चाललेलं असतं.
बरं, म्हणजे या गावातल्या प्रत्येकाने ट्रेनिंग घेतलेलं आहे?
हो, प्रत्येकाने, अगदी महिला पुरुष सगळ्यांनी.
ट्रेनिंग न घेता, बरं, म्हणजे ट्रेनिंग न घेता कुणीही हा व्यवसाय करत नाही.
हा, म्हणजे असं खरं तर आमचा व्यवसाय 1955 पासून आहे. म्हणजे खरं तर शास्त्रशुद्ध पद्धतीने कसा मध काढायचा ह्याचं शिक्षण खरं तर पूर्वीपासून आहे आमच्याकडे. पण एक खादी आणि ग्रामोद्योग सरकारचे जे हे आहे त्याच्यातून आम्ही ट्रेनिंग घेऊन मग ते सर्टिफाईड करून ह्याच्यातून पेट्या वगैरे विकत घेऊन हा व्यवसाय पुढे हे केला जातो.
आपल्या मागे जे दिसत आहे ते मांगरगावचे मधाचे प्रशिक्षण केंद्र आहे. तर आत नेमकं काय काय आहे ते आपण आज जाऊन बघूयात. मध कसा काढला जातो याचं मशीनही आतमध्ये आहे, तर ते आपण बघूयात जाऊन की नेमकं काय काय आहे.
तर आता बाकीच्या आपण पेटीची जी इन्फॉर्मेशन आहे ते आपण तिथे घेतलेली ह्याच्यामध्ये. तर तसंच हे सेटअप आपण इथे माहितीसाठी लावलेला असतो. आणि मग ह्या ज्या फ्रेम्स असतात ह्याला एक्स्ट्रॅक्ट मशीन बोलतात, म्हणजे ज्याच्यातून आपण मध काढतो. तर हे मेन पत्रा जे आपण बोललो की प्रत्येक फ्रेमला मेन पत्रा लावावा लागतो, म्हणजे जे मेन आपण मधमाशीपासून कलेक्ट करतो ते थोडक्यात खरं तर हे असं असतं. तर त्याच्यामध्ये मेन हे करून मग ह्याचा पत्रा तयार करून ह्याच्यामध्ये ह्या मध तयार झाल्यानंतर ज्यावेळेस खोललं जाते पेटी तेव्हा ते पूर्ण जे तयार झालेलं असेल पोळं तर ते फक्त ह्या मशीनमध्ये टाकलं जातं. म्हणजे त्याच्यावरती जर मधमाशा वगैरे असेल तर त्याला फुंकर मारली जाते किंवा झटकून त्या पुन्हा पेटीमध्ये, मधमाशा काही आपल्याला हानी करत नाहीत, म्हणजे आपण जर मधमाशांना काही नाही केलं तर ते आपल्याला काही हानी करत नाहीत. आणि मग त्या पुन्हा ह्याच्यामध्ये ठेवून फक्त फिरवलं जातं आणि सेंट्रिफ्युगल फोर्सने फक्त मध बाहेर पडतं आणि जे पोळं असतं ते तुटत नाही, ते आपण रियूजला पुन्हा पेटीमध्ये ठेवतो आणि मध काढून गाळून बॉटलिंग करतो आपण आणि ती ग्राहकांना विकतो इथे. पण आपल्याकडे तर सहसा आता कसं असतं की एक ग्लास पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये मधाचा एक थेंब टाकून बघायचा आणि त्यांनी जसा रंग सोडला तो डिरेक्टली असं जाऊन खालती बसता, कारण मध जड असतो, हेवी असतो, तो डिरेक्टली जाऊन असं खाली बसला आणि लवकर पाण्यामध्ये विरघळला नाही तर तो ऑर्गॅनिक मध असतो.
बर,
किंवा मध सहसा एक तर ग्लास बॉटलमध्ये काचेच्या भांड्यामध्येच मध ठेवायचा, कधी प्लास्टिकमध्ये नाही ठेवायचा. किंवा क्रिस्टलायझेशन जे बोलतात की मधामध्ये साखर वगैरे होते तर आपण तो मध फेकून देतो की भेसळ आहे त्याच्यामध्ये साखर किंवा गुळाची काकवी, तर असं नसतं, कारण क्रिस्टलायझेशन होणं हे एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, कारण फुलामध्ये ग्लुकोजचं प्रमाण कमी जास्त असतं तर त्याच्यामुळे पण होऊ शकतं क्रिस्टलायझेशन. तर आपण फक्त गरम पाणी करायचं आणि त्याच्यामध्ये ती जी ग्लास बॉटल आहे ती जर ठेवली तर पुन्हा नॉर्मल होतं, तर तो मध ऑर्गॅनिक असतो. खरं तर क्रिस्टलायझेशनच्या मधाला बाहेरच्या देशात भरपूर मागणी, म्हणजे लोक आवडीने खातात क्रिस्टलायझेशन मध आणि आपण खराब म्हणून फेकून देतो, तर तसं नसतं, ती एक नैसर्गिक प्रक्रिया असते क्रिस्टलायझेशन होणं सुद्धा. म्हणजे ज्यावेळेस एखाद्या झाडाला मोहर येतो त्या मोहरावरती ज्यावेळेस एक मधमाशी बसते तर तिच्या पायाला काही परागकण लागतात, ते परागकण ज्यावेळेस मधमाशी उडते ना तेव्हा ते भरपूर ठिकाणी पडतात. आणि म्हणजे समजा आपण एखादं पीक लावलं, समजा सूर्यफुलाचं पीक लावलं, तर त्या फुलावर ज्यावेळेस मधमाशी बसेल त्यावेळेस ते सूर्यफुलाचे जे पराग असतात ते तिच्या पायाला लागून ज्यावेळेस ती मधमाशी उडते त्यावेळेस भरपूर ठिकाणी पडतात आणि उत्पादनात भरघोस वाढ होते. म्हणून खरं तर मधमाशी पालन केलं जातं की आपल्याला जर भरघोस वाढ हवी असेल तर म्हणजे फक्त मधासाठी नाही तर मधमाशीचे अनेक उपयोग आहेत. मधमाशीच्या विषाचा उपयोग होऊ शकतो, मधमाशीच्या परागाचा उपयोग होऊ शकतो, मेणाचा होतो.
बरं, मधमाशीच्या विषाचा उपयोग कशासाठी होतो?
संधिवातासाठी किंवा जे कॅन्सर्स वगैरेचे कॅप्सूल असतात, औषधं असतात ना, त्या औषधासाठी मधमाशीचा उपयोग म्हणजे विषाचा उपयोग होतो. जर संधिवात एखाद्याला असेल तर ती मधमाशी चावून त्याचा जो डंक असतो त्या डंकातून ती जी बोलतात नलिका असते जी ह्याची रक्तवाहिनी, ती पुन्हा चालू होते. म्हणजे तिचे ब्लॉक निघून ते ब्लड सर्क्युलेशन चालू होतं पुन्हा. तर ती विषाचा पण भरपूर उपयोग आहे. जसं परागीभवन केलं जातं तसं विष सुद्धा कलेक्शन केलं जातं. त्याच्या मेणाचा भरपूर उपयोग आहे. आपण ब्युटीचे प्रोडक्ट असतात त्याच्यामध्ये मेण वापरतात किंवा वॅक्स म्हणजे कॅन्डल्स जे असतात, म्हणजे बाकीच्या कॅन्डल्समध्ये केमिकल वगैरे जसे मिक्स असतात ना, तसं हे नॅचरली कॅन्डल्स बनवू शकतो आपण मेणापासून.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.